आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा व्हिडिओचा विषय हा विद्यार्थ्यांच्या वाहतूक सुविधेच्या संदर्भातला आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा 23 जानेवारी 2023 हा शासन निर्णय नेमकं काय सांगतो आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या समजून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. सोबतच शालेय शिक्षण विभागाचे विविध शासन निर्णय आणि परिपत्रके जर आपल्याला जाणून घ्यावयाचे असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये विविध प्रकारच्या लिंक्स या उपलब्ध आहेत, त्याचाही उपयोग आपण घेऊ शकता. आता आपण शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा 23 जानेवारी 2023 हा शासन निर्णय काय सांगतो तो समजून घेऊया. हा शासन निर्णय थोडा मोठा आहे, एकूण 60 पानांचा आहे. त्यामुळे परिपूर्ण शासन निर्णय वाचण्यासाठी आपल्याला महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळाचा उपयोग करावा लागेल. संकेतस्थळ आणि संकेतांक या व्हिडिओच्या शेवटी हे दिलेले आहे. सुरुवातीला 3 महत्त्वाचे संदर्भ आहेत, तेही आपण लक्षात घ्या. आता प्रस्तावनेकडे वळूया. केंद्र शासनाचा बालकाचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क कायदा 2009च्या अनुषंगाने राज्य शासनाने महाराष्ट्र बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क नियम 2011 पारित केले असून या नियमामधील परिशिष्ट 1 भाग 3 मधील कलम 4 पोटकलम 3 नुसार ज्या ठिकाणी पोटकलम 1 अंतर्गत खंड क नुसार इयत्ता पहिली ते पाचवी या इयत्तांमध्ये शिकणाऱ्या बालकांबाबत वस्ती नजीकच्या 1 किलोमीटर एवढ्या चालत जाण्यायोग्य अंतराच्या आत तसेच खंड ब नुसार इयत्ता 6वी ते 8वी यामध्ये शिकणाऱ्या बालकांच्या वस्ती नजीकच्या 3 किलोमीटर एवढ्या चालत जाण्यायोग्य अंतराच्या आत शाळा उपलब्ध नाही अशा राज्य शासनाने किंवा स्थानिक प्राधिकरणाने ठरवून दिलेल्या लहान वस्तीमधील बालकांकरिता शाळेमध्ये प्राथमिक शिक्षण देण्याच्या प्रयोजनार्थ वाहतूक भत्ता अथवा सुविधा उपलब्ध करून द्यावयाची आहे. महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद यांनी वसतिस्थाने घोषित करण्याबाबतचा शासन निर्णय निर्गमित करण्यासाठी सर्व जिल्हे, महानगरपालिका यांच्याकडून शाळा व वसतिस्थाने यातील अंतराबाबतच्या प्राप्त झालेल्या माहितीच्या विश्लेषणांती प्राथमिक, उच्च प्राथमिक व माध्यमिक इयत्तांमध्ये शिक्षण घेणाऱ्या शहरी व ग्रामीण वसतिस्थानातील विद्यार्थ्यांना वाहतूक सुविधा अथवा भत्ता प्रदान करण्यासाठी ग्रामीण व शहरी 3364 वसतिस्थाने व एकूण 19,793 विद्यार्थी संख्या निश्चित केली असून सदर वसतिस्थाने घोषित करण्याबाबत शासनाने खालीलप्रमाणे निर्णय घेतला आहे.
केंद्र शासनाचा बालकाचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क कायदा 2009च्या अनुषंगाने राज्य शासनाने महाराष्ट्र बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क नियम 2011 पारित केले असून या नियमामधील परिशिष्ट 1 भाग 3 मधील कलम 4 पोटकलम 3 नुसार ज्या ठिकाणी पोटकलम 1 अंतर्गत खंड क नुसार इयत्ता पहिली ते इयत्ता पाचवी या इयत्तामध्ये शिकणाऱ्या बालकांबाबत वस्ती नजीकच्या 1 किलोमीटर एवढ्या चालत जाण्यायोग्य अंतराच्या आत तसेच खंड ख नुसार इयत्ता सहावी ते इयत्ता आठवी यामध्ये शिकणाऱ्या बालकांच्या वसतीनजीकच्या 3 किलोमीटर एवढ्या चालत जाण्यायोग्य अंतराच्या आत शाळा उपलब्ध नाही, तसेच 5 किलोमीटरच्या अंतराच्या आत माध्यमिक वर्गात शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी शाळा उपलब्ध नाही, अशा राज्य शासनाने किंवा स्थानिक प्राधिकरणाने ठरवून दिलेल्या लहान वस्तीमधील बालकांकरिता शाळेमध्ये प्राथमिक शिक्षण देण्याच्या प्रयोजनार्थ वाहतूक भत्ता उपलब्ध करून देण्यासाठी राज्यातील ग्रामीण व शहरी भागातील एकूण 3364 वसतिस्थाने व एकूण 19,793 विद्यार्थी संख्या सोबत जोडलेल्या मध्ये नमूद केल्यानुसार पात्र ठरवण्यात आली आहे. इयत्ता पहिली ते इयत्ता पाचवीच्या विद्यार्थ्यांच्या वसतिस्थानाच्या 1 किलोमीटरच्या परिसरात, इयत्ता सहावी ते आठवीच्या विद्यार्थ्यांच्या वसतिस्थानाच्या 3 किलोमीटरच्या परिसरात व इयत्ता नववी ते इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांच्या वसतिस्थानाच्या 5 किलोमीटरच्या परिसरात शाळा उपलब्ध नसल्यामुळे विद्यार्थ्यांना शाळेत जाता यावे यास्तव विद्यार्थ्यांना वाहतूक भत्ता देण्यासाठी सदरची वसतिस्थाने घोषित करण्यात येत आहे. या शासन निर्णयामुळे कोणतीही शाळा बंद केली जाणार नाही, ही महत्त्वाची सूचना लक्षात घ्या. असा अत्यंत महत्त्वाचा असा हा शासन निर्णय असून यानंतर प्रत्येक जिल्ह्यामध्ये कोणतं वसतिस्थाने आहे, त्याचं केंद्र कोणतं, हे सर्व माहिती दिलेली आहे, ते आपण पाहू शकता.